नमस्कार मंडळी, कसे तुम्ही सर्वजण? मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहोत. तर आता वाजलेले आहे संध्याकाळचे सव्वा सात आणि साडेसात वाजता मला जायचं आहे हॉस्पिटलमध्ये, कारण की नॉर्मल चेकअप आहे. तसं तर सकाळी गेलो असतो आम्ही, पण सकाळी कसं ऊन इतकं तपत आहे आणि गरमी खूप होत आहे. तर मागं आम्ही आहे ना दुपारच्या वेळेस गेलो होतो, पण मला आहे ना ऊन लागली होती, त्याच्यामुळे मला उलटी आणि वेगळं म्हणजे ताप पण चढला होता. तर त्यांनी सांगितलं की बा आपण आहे ना संध्याकाळच्या वेळेस आता जात जाऊ, दु-, म्हणजे बा दुपारी कॅन्सल करू. तर आज नॉर्मल आहे ना चेकअप आहे, तर डॉक्टरांनी बोलावलं होतं दहा दिवसानंतर. तर आजचा दहावा दिवस आहे. तर म्हटलं चला, मग यांनी सांगितलं आपण संध्याकाळचं जाऊ, कारण की तसे पण सर आहे ना सात वाजता येतात. तर आणि सकाळी खूप गर्दी असते हॉस्पिटलमध्ये, तर म्हणून मग आता आम्ही संध्याकाळी जाणार आहोत. तर ड्रेस घालून घेतला मी, फक्त वेणी घालायची राहिली आणि माझी तयारी राहिली. तर मी म्हटलं चला आता हे आल्यानंतर मग मी तयारी करणार, कारण की कसं तयारी करून बसली तर गरमी इतकी होते आणि जीव पण माझा घाबरत आहे. तर आताच मी कूलर बंद केला आणि आपण काय बोलतो ते कळत नाही, त्याच्यामुळे मी आहे ना कूलर बंद केलेला आहे. तर आता तयारी राहिली माझी करायची, हे आल्यानंतर पटकन मग मी वेणी वगैरे घालून घेणार, त्याच्यानंतर मग आम्ही हॉस्पिटलमध्ये जाऊ. आणि दोन तीन दिवसापासून आहे ना अजिबात बरं वाटत नाही आहे, कारण की माहिती आहे का पाय खूप दुखत आहेत आणि कसं आता जास्त आईने सांगितलं बा फिरणं चा-, तर चालूच आहे, तर त्याच्यामुळे आहे ना माझ्या पायावर सुजन पण येत आहे. तर पाय मस्त असे गब्बुले गब्बुले झाले माझे. मगाशी तर इतके पाय दुखत होते माझे की माझ्या आईने माझ्या पायाची मालिश करून दिली, अ, तेल वगैरे लावून. तर आईला म्हटलं की बा आताशी मालिश वगैरे म्हणजे हलक्या हाताने अशी मा-, तेल वगैरे लावलं, मालिश म्हणजे एकदम जोरांनी केली नॉर्मल. तर आईला म्हटलं बा सवय काय लावून नको देऊ, कारण की कसं आहे मग मला नंतर भारी जाणार आहे ते. तर म्हणून मग आईने म्हटलं नाही बा थोडंफार जर मालिश केली तर बरं वाटणार. पण तर तेव्हा असं वाटलं होतं की नाही बा आई कसं आहे पायाला हात लावत आहे, तर मी आईला नाही म्हटलं, तरी आईने मालिश करून दिली. आणि त्याच्यानंतर मग इतका आराम पडला मला पायाला की काय सांगू मी, खरंच माझा पायाने इतके दुखत म्हणजे माझे दोन्ही पण पाय इतके दुखत होते. तर आईने थोडा वेळ मालिश करून दिल्यानंतर मग पटकनी आराम पडला, पण तरी आहे ना पायावर सुजन आहेच. तर आईने सांगितलं कसं आता नववा महिना भरत येत आहे आणि तुझी चाल पण जास्त होत आहे, तर त्याच्यामुळे आहे ना, अं, सुजन तर तुझ्या पायावर येणारच आहे, तर एवढं टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. मी म्हटलं चला ठीक आहे मग. तर चला मग लवकर मी तयारी करून घेते आणि नंतर मग आम्ही हॉस्पिटलमध्ये जाऊ. आणि मला कालच्या ब्लॉगमध्ये ना कमेंट आली होती की ताई तुम्ही कूलर बाहेर का नाही ठेवला, तर बाहेर याच्यासाठी नाही ठेवला की आता कसं हे रूम जे आहे हे बाळ झाल्यानंतर मी इथे शिफ्ट होणार आहे आणि कूलर जाणार आहे समोरच्या रूममध्ये, कारण की समोरच्या रूममध्ये मग कसं सर्वजण माझे ताई ताईचे मुलं वगैरे येतील तर सर्वजण मग समोरच्या रूममध्ये झोपत जातील. तर म्हणून मग आम्ही हा कूलर आहे ना नंतर तिथं ठेवणार आहोत, कारण की मग कसं बाळ झाल्यानंतर मला थंडी हवा पाहिजेच नाही आहे आणि थंड पाणी वगैरे सर्व बंद होणार आहे मग माझं, म्हणजे थंड पाणी पण चालत नाही आणि कूलरची हवा पण नाही चालत, फॅनची पण नाही चालत. तर म्हणून मग म्हटलं की नाही बा जाऊ दे, आता जिथपर्यंत डिलिव्हरी होत नाही तिथपर्यंत कूलरची हवा घेऊन घेते. त्याच्यानंतर मग आम्ही हा जो कूलर आहे ना हा समोरच्या रूममध्ये शिफ्ट करणार आहोत. चला तर मग आता लवकर वेणी घालून घेते मी, कारण की आता साडेसात वाजलेले आहेत, हे अजूनपर्यंत आलेले नाही आहेत. मला सांगितलं होतं की बा मी साडेसातपर्यंत येतो, पण अजून पण हे आलेले नाही आहेत. तर मी तयारी करून बसून राहते, नाहीतर मग आणखीन आल्यावर मग म्हणतील की बा तू तयारी केली नाही. आणि मग कसं आहे संध्याकाळची वेळ आहे तर लवकर जाऊन लवकर यायचं आहे. तसं तर संध्याकाळच्या वेळेस आहे ना हॉस्पिटलमध्ये जास्त गर्दी नसते, लवकर लवकर सर आहेत ना पेशंट काढतात. फक्त गर्दी सकाळी असते, कारण की सकाळी ना खूप जणांच्या डिलिव्हरी असतात. कारण की मी जेव्हा पण गेली ना तेव्हा सरांनी आहे ना दोन किंवा तीन डिलिव्हऱ्या केलेल्याच आहेत, तर त्याच्यामुळे मला खूप तिथे वाट पाहावी लागली होती आणि खूप गर्दी पण होते मग. तर म्हणून मग आता आम्ही संध्याकाळच्या वेळेस चाललो आणि संध्याकाळी जास्त गर्दी वगैरे नसते, दहा पंधरा मिनिटाचं काम आहे, नॉर्मल चेकअप आहे. सर फक्त चेक करतील की बा बाळाची पोझिशन वगैरे काय आहे हे. तसं तर मागं चेक केलं होतं तर बाळा सरांनी सांगितलं बाळाची जे पोझिशन आहे ना हे बरोबर आहे, म्हणजे नॉर्मल डिलिव्हरीची पोझिशन आहे. तर आणि मग तारीख पण सांगतील, कारण की मला मागे खूप जणांच्या कमेंट आल्या की ताई तुला डिलिव्हरीची तारीख कोणती दिलेली आहे, कोणती दिलेली आहे. तर मला अकोल्याच्या मॅमनी आहे ना एप्रिल महिन्याची तारीख दिलेली आहे. तर आज जे सर आहेत ना हे नॉर्मल चेकअप करतील आणि त्याच्यानंतर मग सांगतील की बा आता पुढच्या महिन्यातली कोणती तारीख आहे डिलिव्हरीची. खूप जण विचारत होते पण मी तेव्हा सांगू शकली नाही, कारण की सरांनी मला तारीखच नव्हती सांगितली. कारण की सरांनी म्हटलं होतं की बा नववा महिना लागायला वेळ आहे आणि कसं आहे बाळाची जी वाढ होती ना ही दोन आठवडे मागं होती, म्हणून मग ते सलाईन वगैरे औषध वगैरे दिली सरांनी. तर आता व्यवस्थित बाळ आहे, पाणी वगैरे कमी पडलं होतं गरव पिशवीमध्ये, ते पण आता व्यवस्थित आहे. आता तसं तर नारळ पाणी रोज मी घेत आहे आणि त्याच्यानंतर मग सरबत घेत आहे, कारण की कसं आता अशा कंडिशनमध्ये विकनेसपणा मला खूप येत आहे आणि तुम्ही बघू शकता बोलता बोलता पण माझा जीव ना खूप असा हे होत आहे. तर त्याच्यासाठी सरांनी मला काही सलाईन वगैरे दिल्या होत्या, त्या पण घेतल्या. आता सर्व व्यवस्थित आहे, बाळ पण व्यवस्थित आहे आणि मी पण व्यवस्थित आहे. फक्त गरमीमुळे आहे ना खूप हालत अशी खराब होते माझी आता. चला तर मग आता मी तयारी करते आणि हे आल्यानंतर मग आम्ही जाणार आहोत हॉस्पिटलमध्ये. चला तर मग आता माझी तयारी झालेली आहे आणि आता वाजलेले आहे पावणे आठ आणि हे आले उशिरा. का उशीर केला?
उशीर कसा झाला?
आ दहा मिनिटं तरी साडेसात म्हटलं होतं ना तुम्ही, पावणे साडेसात म्हटलं होतं ना?
दहाच मिनिटं. हा, साडेसात म्हटलं होतं, पण अं, गाडीत हवा कमी होती म्हणून हवा भरायला थांबलो, दहा मिनिटं त्याच्यात गेले.
हां, अच्छा असं आहे का?
म्हणजे साडेसात म्हणजे साडेसातच, सात साडे एक एक मिनिट इकडे तिकडे नाही.
नाही याच्यासाठी, कारण की मागं हे लवकर आले होते, आपल्याला सात वाजता जायचं होतं, तर हे पावणे सातला येऊन बसले होते आणि मी बसलेली होती तशीच बिना तयारीची.
लवकर आला तरी प्रॉब्लेम, थोडासा उशीर आला तरी प्रॉब्लेम.
नाही नाही मग आज मी तयारी करून बसलेली होती ना, त्या दिवशी तयारी करून नव्हती बसली, असं आहे ते.
बर.
म्हणून म्हटलं की आज उशीर का झाला, मी किती बजे तयारी करून बसलेली.
ठीक.
बरं असं आहे, ठीक आहे, बरं बरं ठीक आहे.
जा,
चला मग आता आई आई काय करते, आई चहा ठेवते, चहा घेऊन घ्या, मग निघून जाऊ हॉस्पिटलमध्ये.
हम्म? हम्म.
आज आईने मस्त पायाची मालिश करून दिली.
हम्म.
हा का हं टुम हो झालेले आहेत ते, पण दुखतही होते.
ते पाय सुजलेले आता.
मग आईने म्हटलं थोडा वेळ म्हणजे तेलाने मालिश करून दिली, म्हटलं सवय नको लावू.
हम्म.
आई म्हणते नाही तरी. मग त्यानंतर मग केल्यानंतर जरा मस्त वाटलं, बरं वाटलं, दहा मिनिटात आराम पडला. हां <laughs> पहिलं नाही म्हटलं तर, पण आई म्हणे नाही थोडीशी करून देतो मालिश म्हणजे बरं वाटेल. पण ते सुजन नाही नाही कमी होत, फक्त जे पाय दुखत होते ते कमी झाले. हम्म चांगलं आहे.
चांगलं आहे.
<laughs> का हसून राहिले तुम्ही?
आणखी नाही
हां हां बरं ठीक आहे. तर आता पोचलेलो आहे आम्ही हॉस्पिटलमध्ये आणि हॉस्पिटलमध्ये आज आहे ना अजिबात गर्दी नव्हती, कारण की मागच्या वेळेस आम्ही आलो होतो तर दोन तीन तरी पेशंट होते, पण आज आहे ना कोणीच नव्हतं. तर त्याच्यामुळे आहे ना आज आमचा जो नंबर आहे ना हा पहिलाच लागणार आहे. तर चला तर मग आता आता सर आल्यानंतर मग चेकअप होणार, त्याच्यानंतर मग मी तुम्हाला सांगणार आहे की बा सरांनी आम्हाला काय सांगितलं. तर चला तर मग आता सर्व चेकअप झालेला आहे, जो नॉर्मल चेकअप असतो ना तो झालेला आहे. सरांनी सांगितलं बाळ सर्व व्यवस्थित आहे आणि फक्त डिलिव्हरीची तारीख नाही सांगितली. सरांनी सांगितलं नववा महिना संपल्यानंतर केव्हा पण तुमची डिलिव्हरी होऊ शकते, तर फक्त फिक्स तारीख नाही सांगितली, कारण की आम्हाला आणखीन पाच सहा दिवसांनी बोलावलेलं आहे नॉर्मल चेकअपसाठी. कारण की ते कसं दोन तीन दिवसानंतर दोन तीन दिवसानंतर आम्हाला म्हणतच आहे की बा या, कारण की कसं आहे मागं दोन वेळा असं झालं, त्याच्यामुळे मग नॉर्मल चेकअपसाठी आम्हाला बोलवतच आहेत. ठीक आहे मग चला आता आम्ही निघत आहोत घरी जाण्यासाठी आणि बोलते मग मी तुमच्यासोबत घरी गेल्यानंतर. चलो बाय.
चला आता आम्ही
हो त्या आईला देऊन द्यायचा फक्त.
हो.
बाय. चला गेले. हे टाकली भाजी. हां आईनी आहे ना म्हणजे बाजूच्या काकूनी त्याची भाजी दिली होती. काय म्हणतात त्याला, चिवीची की? हां चिवी, हां चिवईची भाजी दिली होती. तर कसं पप्पांना खूप आवडते, तर खूप सारी दिली होती. तर म्हणून मग आईनी त्यातली थोडीशी भाजी यांच्यासोबत पाठवली घरी आणि थोडीशी आहे माझ्या घरी. तर आता उद्या आम्ही मस्तपैकी त्याची भाजी बनवणार आहोत. आणि चिवीची भाजी कोणाकोणाला आवडते मला नंतर कमेंट करून नक्की सांगा, कारण की मला चिवीची भाजी आहे ना खूप आवडते, पप्पांना पण खूप आवडते आणि आईला पण खूप आवडते. म्हणून मग थोडीशी तिकडे पाठवली. कसं आहे माहिती आहे काय, शेतातली आणलेली आहे बाजूच्या काकूनी. तसं तर मार्केटमध्ये मिळते पण महाग खूप मिळते, कारण की एवढीच असते आणि खूप महाग मिळते, तीस रुपये चाळीस रुपये पाव मिळते. तर इथे आता बाजूच्या काकूनी शेतामधून भरपूर आणली होती, तर थोडीशी मग घरी ठेवली आणि थोडीशी मग माझ्या सासरी पाठवली.
तर चला आता कपडे चेंज करते, हातपाय धुते आणि त्यानंतर मग आता आम्ही जेवण करू. तर आज आईनी जेवणामध्ये काय बनवलं हे तुम्हाला मी दाखवणार. चला तर हॉस्पिटलमधून आल्यानंतर डायरेक्ट आलो, पाणी वगैरे पिलं. आज काय बनवलं आईनी मी विचारलंच नाही. आई जेवणामध्ये बनवलं नाही का? अच्छा, सॉरी, आई आज खिचडी बनवणार आहे, बनवलेली नाही आहे. तर मस्तपैकी फोडणीची खिचडी बनवणार आहे. तर फ्रेंड्स, काल रात्री आहे ना आईने मस्तपैकी फोडणीची खिचडी बनवली होती. तर मी आहे ना लवकर जेवण केलं कारण मला खूप भूक लागली होती आणि जेवण केलं, मेडिसिन घेतल्या, थोडा वेळ बाहेर फिरली आणि घरामध्ये येऊन झोपून राहिली आणि व्हिडिओला मी एंड केलाच नव्हता, म्हणजे विसरून गेली होती मी. तर इतकी झोप येत होती मला, तर मग आली झोपली आणि मग लक्षात आलं सकाळी उठल्यानंतर की बा मी तर व्हिडिओला एंड केलाच नव्हता. तर बस आत्ता उठली मी आज, म्हणजे कसं उशिराच उठली कारण की ना रात्रभर मी झोपलीच नाही. पाय इतके दुखत होते माझे, भयंकर पाय दुखत होते आणि आता कसं आहे पोट पण <laughs> दुखत आहे आणि बाळ फिरत आहे, तर त्याच्या लाता हात वगैरे चालू आहे. तर रात्रभर त्याच्यामुळे पण मला झोप आली नव्हती. तर आईने सकाळी मला आहे ना साडेनऊ दहा वाजेपर्यंत झोपू दिलं शांततेत. तर मग मी झोपली, आताच उठली, आंघोळ वगैरे झाली माझी, नाश्ता झालेला आहे. काल रात्री आहे ना आमच्याकडे पाऊस आला होता असं मला माझ्या आईने सांगितलं, कारण की मी तर काल रात्री लवकर झोपली होती, माझे पाय खूप दुखत होते त्याच्यामुळे गोळ्या वगैरे घेतल्या आणि झोपली. तर आईने आज सकाळी सांगितलं की बा काल रात्री आहे ना आपल्याकडे पाऊस आला, जास्त नाही आला, तात्पुरताच आला. आणि आता बघू शकता तुम्ही, आता इतकं ऊन तपत आहे आणि बाहेर हवा अजिबात नाही आहे. तर सकाळी मला माझ्या ताईचा कॉल आला होता की आमच्याकडे ना चांगला पाऊस आला नागपूरला, कोणाकोणाकडे ना पाऊस आलेला आहे, तर हे मला नंतर कमेंट करून नक्की सांगा. आणि आज माझी मोठी ताई येणार आहे माझ्या आईकडे, कारण की आता कसं आहे मुलांच्या सुट्ट्या सुरू आहेत, तिच्या लहान मुलाच्या सुरू आहेत, मोठ्याचे तर एक्स्ट्राचे क्लास आता सुरू होतील उद्यापासनं. तर ती आज येत आहे आणि लहान मुलगा मग तिचा तो आमच्याजवळ राहणार आणि त्याच्यानंतर मग ती आठ दहा दिवसानंतर येणार आहे. चला तर मग फ्रेंड्स, आता ते येईपर्यंत मग मी आराम करते, कारण की ती आत्ताच निघाली, आता वाजलेले आहे तर मला वाटते साडे अकरा पावणे बारा होत आहे. तर ती निघाली आता नागपूरवरनं, तीन चार वाजेपर्यंत इथं पोचणार. तर तिथपर्यंत मग मी आता आराम करते. आईनी तर सर्व कामं करून घेतले, सर्व कामं झाले आईचे, देवपूजा, स्वयंपाक, दादा दादाच्या कामावर निघून गेला, फर्श पुसून घेतली आईने, कपडे पण धुवून घेतले. तर फक्त आता आमचं जेवण राहिलं. आता जेवण तर मी उशिरा करणार, कारण की मी नाश्ता केलेला आहे, तर आता जेवण नंतर करणार, तर म्हणजे एक दीड वाजता, त्यानंतर मग पुन्हा मला मेडिसिन घ्यायचे आहेत. तर चला तर मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि याचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.